आणि यानंतर बातमी आहे कोल्हापूरमधून. Kagal Nagar Parishad निवडणुकीसाठी तृतीयपंथी Javed Pinjari यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. वाजत गाजत हलगीच्या ठेक्यावर नाचत अर्ज दाखल केलाय. जनतेनं विजयी करावं, कागलच्या विकासासाठी जे काही शक्य असेल ते करेन, असं Javed Pinjari यांनी म्हटलंय.
भागाचा मी विकास करणार.
हा.
मग त्याच्यानंतर मग अ, पुढं काय असेल ते
काय प्रभागात काय समस्या आहेत?
काय असेल, लाईट पाणी असेल, अ, अ, को- असे ज्या गरजेच्या रोजच्या ज्या जीवनातल्या हे आहेत त्या सगळं, शिक्षण म्हणा कोणाचं.
हा.
आमच्या समाजासाठी पण लढा करत काय तर द्यायला पाहिजे, कारण भीक मागणं हाच एक व्यवसाय न सोडून दुसरं काहीतरी पण आमचं पण पद असावं असं पण आमची इच्छा आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.